नमस्कार मंडळी, माझं नाव गोविंद नारायण भोईर. मी ह्या आमच्या घराच्या पाठीमागे छोटासा बाग आहे, त्या बागेमध्ये बसलेलो आहे. आणि माझं वय आता 70 पूर्ण झालेले आहे, 71 वर्षे आता चालू झालेलं आहे. तर या वयातसुद्धा मी माझी तब्येत ही ठणठणीत ठेवलेली आहे. तर मला एकच सगळ्यांना संदेश द्यायचा आहे की आपण निरोगी राहण्यासाठी, सगळ्या मंडळी निरोगी राहण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर कमीत कमीत आपण आपलं आहार हे 2 वेळचं असावं, पोटभर असावं, एक झोप 8 तास असावी. जर 8 तास झोपलात तर तुम्हाला एक तुमची तब्येत चांगली राहू शकते. आणि दुसरी गोष्ट की ज्या वेळेला आता मी ह्या बागेत बसलेलो आहे, बागा छोटीशी बाग असताना या बागेमध्ये जवळजवळ 15 प्रकारच्या भाज्या ह्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. त्या शेणखतावरती तयार केलेल्या आहेत, सेंद्रिय खत वापरलं आहे. आणि त्या सेंद्रिय खतामुळे आम्ही त्या भाज्यांचं उत्पन्न काढतो आहे. आम्ही खाऊन आम्ही अनेकांना शेजाऱ्यांना सुद्धा देतो, आजूबाजूला देतो आणि भरपूर प्रमाणात आज तुम्हाला दिसत आहे की या ठिकाणी पडवल आहे, भोपळा आहे, कारले आहेत, भेंडे आहेत, वांगे आहेत, बटाटे, तांबाटे आहेत, अशा प्रकारचे अनेक प्रकारचे या ठिकाणी आपण भाजीपाला या पावसाळ्याच्या याने पावसाळी लावलेला आहे आणि हा सेंद्रिय खतावरती केलेला आहे. तर कृपा करून आपण सर्वांनी सेंद्रिय खताचा वापर जास्तीत जास्त जर केला तर आजचं जे आलेला भयानक प्रसंग, की भयानक ज्याला आपण कोरोना म्हणतो, की कोरोनासुद्धा कोरोनासारखा महाभयंकर रोग आहे आणि त्याला जर आपल्याला घालवायचं असेल, हटवायचं असेल तर आपण असल्याच भाज्या खायला पाहिजेत की शेणखतामध्ये तयार केलेल्या, सेंद्रिय खतामध्ये तयार केलेल्याच भाज्या आपण खाल्ल्या पाहिजेत आणि त्या जर खाल्ल्या तर आपण निरोगी राहू. कारण का मी माझ्यावरनं सांगतोय, आज ज्या वेळेला आपल्याला इतकी वय पूर्ण झालं, 70-71 चालू आहे, तरीसुद्धा आम्ही ठणठणीत आहोत. आम्हाला कुठलीही बिमारी कधीच झालेली नाही आणि याच्यापुढे सुद्धा ईश्वर ठेवेल तसं. परंतु आपण सर्वांना एकच माझं सांगणं आहे की प्रत्येकाने हा माझा आदेश आहे की आपण विनंती आहे की आपण सर्वांनी आपली जी शेती आहे, ती छोटी छोटी शेती असेल, मोठी असेल, छोटी असेल, त्या शेतीमध्ये जर आपण सेंद्रिय खताचा वापर केला आणि भाजीपाला तयार केला तर त्या भाजीपाल्यापासून तुम्हीही सदृढ राहाल आणि अनेकांना ठेवाल. आपला देश, आपण महाराष्ट्र, आपला राज्य आपण आणि देशाला आपण सुखी समृद्धी ठेवू शकतो. परंतु हे एकाने करून अनेकांना काय पुरं पडू शकत नाही. तर सगळ्यांना पुरं पडण्यासाठी सगळ्यांनी पुढे यायला पाहिजे आहे आणि पुढे येऊन शनी प्रत्येकाने आपण आपलं चांगलं एक जोपासण्याचं काम जर केलं, जर ह्या सेंद्रिय खतापासून ह्या सगळ्या भाजीपाला तयार केलात तर आपण रोगापासून दूर राहू शकतो.
नमस्कार. आपण सर्वप्रथम भोपळा कशा पद्धतीने येतो तो पाहायला मिळेल आपल्याला इथे. ह्या पेरूच्या झाडावरती हे भोपळं आलेलं आहे आणि हे तुम्हाला बरेच ते भोपळे तुम्हाला इथे लटकताना पाहायला मिळतील. आपण पुष्कळ असे भोपळे काढले आणि आत्ता जे आहेत ते तुम्हाला या कॅमेऱ्याद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये काही छोटे पाहायला मिळतील. ह्याची वाढ ही खूप झपाट्याने होत असते. हा जरी छोटा असला तरी एक 2-3 दिवसामध्ये हा तुम्हाला मोठा पाहायला मिळेल. तर हा भोपळा आहे आणि हे आहे, हे अनेक भोपळे छोटे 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 पडलेले आहे. हे सर्व भोपळे सेंद्रिय खतावरती आहेत, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हा माझ्या मुलीचा ट्री हाऊस आहे. आणि आत्ता पावसाळ्यामध्ये चला तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत पडवळीच्या बागेमध्ये. आता हा पडवळीचा मांडव आहे आणि ह्या मांडवामध्ये जवळपास आम्ही 100च्या वरती पडवळ काढलेले आहेत आणि ही आता तरी सुद्धा आपल्याला आता खूप अशी पडवळ इथे तुम्हाला पाहायला मिळतील. रोज आपण 10-15 10-15 पडवळ काढत असतो आणि सर्व पडवळ ही सेंद्रिय खतावरती आहेत.
ते काही उंच तर काय मोठे.
बघा किती साईज आहे त्याची मोठी आणि ताजं ताजं खायला पण खूप मजा येते. हे सगळं दृश्य कोकणामधले आहे.